नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत परत पाच क्वेश्चन. आज आपण भाग पाचवा आपण आज सुरू करणार आहोत. चार भाग आपले ऑलरेडी झालेले आहेत. आज भाग बघू आपण पाचवा. तर पाचवा भागच्या पहिला प्रश्न करूया. काय प्रश्न आहे? सुरेशने 4500 रुपये रक्कम सरळ व्याजाने बँकेकडून घेतली. जर त्याने 3.5 वर्षानंतर 7200 रुपये व्याजासह परत केले तर व्याजाच्या दसादशी दर किती, असा तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला नागपूर SRPF ला 2023 ला विचारला गेलेला आहे. याचे ऑप्शन आहेत 12%, 14%, 15% आणि 16%. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं बघूया. बघा, सुरेशने, बरोबर का, सुरेशने बँकेकडून किती रुपये घेतले मित्रांनो? 4500 रुपये. किती घेतले? 4500 रुपये. त्यानंतर 3.5 वर्षानंतर, वर्ष किती? 3.5 वर्षानंतर त्याने बँकेला परत केले. किती परत केले? 7020 रुपये. 7020 रुपये परत केले. तर व्याजाचा दर किती? म्हणजे तुम्हाला काय काढायचं आहे? दर काढायचा आहे. काय काढायचं आहे? दर. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं लक्षात घ्या. करायचं काय? <clears throat> हे तुमचे बँकेला परत केलेले पैसे आणि बँकेकडून किती रुपये घेतले हे, या दोघांची सरळ वजाबाकी करा. ओके, 7020, त्यानंतर हे 4500 रुपये याची वजाबाकी करा. 0 2, 0तून 5 जाणार नाही, 1 घ्या, 10, 10तून 5 गेला 5, इथं राहिला 6, 6तून 4 गेला 2. म्हणजे त्याने बँकेत किती रुपये जास्त भरले? 2520 रुपये जास्त भरले, बरोबर का? आणि आपल्याला काय विचारलंय? तर दर कसा काढायचा? किती रुपये त्याने जास्त भरले? 2520 रुपये. तर ते लिहा 2520 रुपये गुणिले कंपल्सरी का वापरायचं मित्रांनो 100, 100 वापरला. त्यानंतर एक लक्षात घ्या, मूळ रक्कम म्हणजे सूरजने बँकेकडून किती रुपये घेतले होते, तर त्याने 4500 रुपये घेतले होते. तर 4500 खाली ठेवा आणि गुणिला वर्ष. वर्ष किती तुमचे? 3.5 वर्ष, म्हणजे 3.5, 3.5. आता ही क्रिया करताना एक लक्षात घ्या, हा जो पॉईंट नंतर एक अंक आहे, मी ते एक झिरो द्या, म्हणजे हा पॉईंट जातो ऑटोमॅटिक गायब होऊन जातो. चला काटाकाटी करून टाकू. Zero cut, zero cut, zero cut, zero cut. Okay, खालचे दोन झिरो कट केले, वरचे दोन झिरो कट केले. आता भाग देऊन टाका. भाग कशाने जाणार आहे तुमचा? 5ने. 5ने भाग देऊन टाका. 5 नम 5 नम 45, इथं 5 दुने 10, शून्याच्या शून्य, एवढं झालं. 9 इकडे भाग जाईल, ट्राय करा. 9 1 9, 9 दुने 18, बाकी उरली 7, 9 8 72. ओके, इथं बघा 7ने भाग जाते, 7ने भाग देऊन टाका. 7 चौक 28, 7 पाचा 35. इथं जाईल 5ने 4ला भाग, 5ने 20ला भाग, 5 1 5, 5 चौक 20, राहिला 4 आणि 4, 4 चौक 16. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 16%. काय उत्तर येणार मित्रांनो? 16%. ऑप्शन नंबर बघा किती आहे बरं.
ऑप्शन नंबर असणार आहे तुमचं 4 नंबर. याचं आन्सर येणार आहे 4, ऑप्शन नंबर 4. ओके, पुढचा प्रश्न करूया. चला, दुसरा प्रश्न आहे तुमच्या, 2 वर्ष मुदतीत 800 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे 500 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे, तर व्याजाच्या दसादशी दर किती? छान प्रश्न आहे. नागपूर कारागृहाला 2021 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. खाली ऑप्शन आहेत तुमचे 5%, 8%, 7% आणि 6%. या प्रश्नावर कसं सॉल्व्ह करायचं बघा. 2 वर्ष मुदतीत 800 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याजापेक्षा सरळ व्याज हे 500 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे. याचं करायचं काय लक्षात घ्या मित्रांनो. वर्षे तुमचे 2, बरोबर का? वर्षे 2 आणि मुदत आहे, मुद्दल आहे तुमची 800 रुपये, बरोबर. त्यानंतर मिळणारे सरळ व्याज आहे 500 रुपये मुद्दलावर, मिळणारे सरळ व्याज आहे 500 रुपये मुद्दलावर, परत मुद्दल, बरोबर का? 500 रुपये मुद्दलावर व्याजापेक्षा मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे, तर व्याजाच्या दसादशी दर किती? करायचं काय, जी मुद्दल पहिली तुमची ती लिहा 800 रुपये गुणिले वर्ष, वर्ष किती मित्रांनो? 2. ओके, आणि इथं भागीला वापरा तुमचा 100. इथपर्यंत लक्षात आलं असेल. 800 गुणिले 2 भागिले 100. इथं मुद्दल परत किती आहे? 500 रुपये. इथं 500 रुपये लिहा गुणिले परत हे वर्ष घ्यायचे 2. ओके, कारण की त्याला वर्ष दुसरे दिलेले नाहीत म्हणून आपल्याला वर्ष 2 घ्यावं लागेल, भागिले 100. काटाकाटी करा, 0 cut 0 cut 0 cut 0 cut, 8 दुणे 16, इथं 0 cut 0 cut 0 cut 0 cut, 5 दुणे 10. ओके, इथं आलं 16 आणि खाली आलं 10. यांची सरळ वजाबाकी करून टाका. वजाबाकी किती येणार आहे? 6. आणि बघा सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे. रुपये कितींनी जास्त आहे? 36 रुपये. मग 36 ला सरळ या 6 ने भागून टाका, 6 ने भागून टाका, 6 6 36, म्हणजे किती टक्के दर असणार आहे? 6%. किती टक्के दर असणार आहे? 6%. त्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. थर्ड प्रश्न बघूया लगेच. चला प्रश्न तिसरा करूया. काय प्रश्न आहे? वर्धा ते पुणे अंतर ताशी 77 किमी वेगाने गेल्यास 6 तासात कापता येते, तर तेच अंतर 5.1/2 तासात कापण्यासाठी गाडीचा वेग ताशी कितीने वाढवावा लागेल? हा प्रश्न केलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला वर्धा 2024 ला विचारला गेलेला आहे पोलीस भरतीला. ऑप्शन आहे 3, 5, 7, 9. या प्रश्नावर कसं सॉल्व्ह करायचं आहे बघूया.
बघा, वर्धा ते पुणे हे अंतर ताशी 77 किमी, म्हणजे वर्धा ते पुणे, बरोबर का? किती? 77 किमी आहे. वेगाने गेल्यास म्हणजे 77 किमी वेगाने गेल्यास तर ते अंतर किती तासात कापते? 6 तासात कापता येते, 6 तासात कापता येते. तर तेच अंतर 5.1/2 म्हणजे काय? 5.5 तासात असं आपण म्हणू शकतो. 5.5 तासात कापण्यासाठी गाडीचा वेग ताशी कितीने वाढवावा लागेल? 5.1/2 याला ऑब्लिक 5.5 लिहितात मित्रांनो. काय लिहितात? 5.5. ओके, हे लक्षात ठेवा. इथं करायचं काय? हा 77 लिहा, 77 गुणिले पहिले तास, पहिले तास किती? 6, आणि भागिले हे जो 5.1/2 हे भागामध्ये आला, त्याचे रूपांतर मी कसं केलं? 5.5. ओके, 1/2 म्हणजे अर्धा असतं, लक्षात ठेवा. तर 5.5 खाली घेऊन येतो. इथपर्यंत आला असेल लक्षात. बघा, पॉईंट नंतर किती अंक आहे? एक, एक झिरो इथे ठेवा, म्हणजे हा पॉईंट तुमचा काय होतो? गायब होतो. ओके, 11ने भाग जाईल, 11 साता 77, 11 पाचा 55, बरोबर का? भाग देऊन टाका, 5 एक 5, 5 एक 5, किती उरणार आहे तुमचा? 1, 5 दोन्ही 10, राहिला तुमचा 7 आणि 12, 12 साता 84, 12 साता 84, 84 किलोमीटर हे असणार आहे. पण आपल्याला विचारलं काय की वेग किती ताशीने वाढवावा लागेल? तर मला सांगा, पहिले वेग किती होता? 77 किमी, आता किती आला? 84 किमी. तर दोघांची सरळ वजाबाकी करा, म्हणजे जी वजाबाकी वेगने आपल्याला काय करावं लागणार आहे? वाढावं लागणार आहे. मग 87 मायनस 77, ओके, चारातून जाणार नाही 7, 1 घ्या, 14तून 7 गेला 7, इथं राहिला 7, 7तून 7 गेला 0, म्हणजे मला किती किमीने वाढवावं लागेल? 7 किमीने वेग वाढावा लागेल. ओके, ऑप्शन नंबर 3 याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न पुढं चौथा करूया लगेच. चौथा, एका 200 मीटर धावशाळा स्पर्धेमध्ये प्रांजलीने दीपालीला 35 मीटर अंतराने व 7 सेकंद वेळाने हरवले. ओके, तर प्रांजलीने घेतलेला वेळ किती? आता हा प्रश्न थोडा लेंथी प्रश्न आहे. ओके, तो याला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. काय म्हटले बघा, एका 200 मीटर धावशाळा स्पर्धेमध्ये, म्हणजे समजा 200 मीटरची धाव स्पर्धा आहे, बरोबर का? त्या स्पर्धेमध्ये प्रांजलीने दीपीला 35 मीटर अंतराने, काय म्हटलं, 35 मीटर अंतराने 7 सेकंद वेळाने हरवले, तर प्रांजलीने घेतलेला वेळ किती असा म्हटलेला प्रश्न आहे. आता एक लक्षात घ्या, इथं करायचं काय? ओके, 200 मीटरचं काय तुमची रेस आहे, 200 मीटरची रेस आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला दिलंय 35 मीटर, 35 मीटर, ओके, 35 मीटर अंतराने, 35 मीटर अंतराने 7 सेकंद वेळ घेतोय. म्हणजे 35 मीटर अंतराला किती सेकंद घेतोय तो? 7 सेकंद. आता मला एक सांगा, तर मग मला एक सांगा की एका सेकंदामध्ये तो किती वेळ घेईल, पहिले हे काढा, त्यानंतर मग आपण इकडे ती क्रिया करूया. मग करायचं काय मित्रांनो, हा जो 35 आहे, 35 याला डायरेक्ट या 7 सेकंदाने भाग करा. काय करा? 7 सेकंदात भाग. 7 एक 7, 7 पाचा 35. म्हणजे सिंपल लॉजिकमध्ये हे जो 5 मीटर आहे, काय म्हणतोय तो 5 मीटर हा एका सेकंदामध्ये तिला ओलांडणार आहे, बरोबर का? एका सेकंदामध्ये ती क्रॅक करणार आहे, एका सेकंदामध्ये 5 मीटर क्रॅक करेल आपण असं म्हणू शकतो. कारण की का 7 इकडे भाग दिला, 7 पाचा 35, म्हणजे हे 5 मीटर आलं. आणि किती सेकंदामध्ये? एक. आता करायचं काय, हे जो 200 मीटर आहे हे 200 घ्या आणि भागीला हे जो 5 मीटर, एक लक्षात घ्या मित्रांनो, पुढे करायचं काय की या 5ने या 200ला भाग देऊन टाका. 5 एक 5, 5 चौक 20, 0 0, म्हणजे किती सेकंद आले? 40 सेकंद आले. किती सेकंद आले? 40 सेकंद. म्हणजे 40. आता करायचं काय, जे पहिले 7 सेकंद आहेत तुमची, त्या 40 सेकंदामधून हे 7 सेकंद मायनस करा. 40 सेकंदामधून 7 सेकंद मायनस करा. 40 मायनस 7 बरोबर किती? 33 सेकंद. म्हणजे असं आपल्याला म्हणता येईल, तर प्राजक्तीने घेतलेला वेळ किती? तर प्राजक्तीने घेतलेला वेळ किती आहे? 33 सेकंद. किती आहे? 33 सेकंद. परत एक वेळेस सांगतो बघा, 200 मीटरचा पूर्ण स्पर्धा आहे, ओके, 35 मीटर हे 7 सेकंदामध्ये जाते. तर मला सांगा, जर आपण या 7ने 35ला भाग दिलं तर काय आलं? 5. 5 मीटर म्हणजे ती एका सेकंदामध्ये जाईल, बरोबर का? एका सेकंदामध्ये 5 मीटर जाईल. आणि या 5 मीटरने कोणाला भागा? या 200 मीटरला. जर 5 मीटरने 200 सेकंदला भागलं, 200 मीटरला भागलं तर तुमचे 40 सेकंद हे येणार आहेत, पूर्ण ऑल 40 सेकंद येणार आहेत. आपल्याला विचारलं काय की दोघांचा डिफरन्स किती, ते पहिले 40 सेकंद आणि हे दुसरी 7 सेकंद, म्हणजे हे दोघांची वजाबाकी केली तर किती येईल? 33 सेकंद. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. शेवटचा क्वेश्चन करूया लगेच. प्रश्न पाचवा करूया. दोन ट्रेन ए आणि बी यांची लांबी एकत्रित 660 मीटर आहे. म्हणजे लक्षात घ्या, ए आणि बी यांची दोघांची ट्रेनची लांबी किती आहे? 660 मीटर आहे. ए आणि बी यांच्या वेगाचे गुणोत्तर, आता लक्षात घ्या, ए आणि बी यांच्या वेगाचे गुणोत्तर दिले तुम्हाला. वेगाचे गुणोत्तर किती दिले मित्रांनो? 5:8, 5:8 वेगाचे गुणोत्तर दिले 5:8. आणि ए आणि बी ने एक इलेक्ट्रिक पोलला पार करण्यासाठी लागलेल्या वेळेच्या गुणोत्तर, म्हणजे काय वेळेचे गुणोत्तर, पुढे वेळेचे गुणोत्तर म्हटलं, वेळेचे गुणोत्तर किती दिले तुम्हाला? 4:3. किती दिले? 4:3 दिले. तर दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती? आता दोन ट्रेन ही एक आणि एक, त्यांच्या लांबीतील फरक किती? आता दोघांची लांबी 760 मीटर आहे हे माहिती आहे, पण आपल्याला दोघांची लांबीमधला फरक माहित नाही, तर तो फरक आपल्याला काढायचा आहे. तुम्हाला वेगचे गुणोत्तर दिले 5 8, त्यानंतर वेळचे गुणोत्तर दिले 4 3 प्रश्नामध्ये. तिथं करायचं काय लक्षात घ्या, जे वेग आणि वेळचे गुणोत्तर दिले यांचा सरळ गुणाकार करा मित्रांनो, म्हणजे एकदम सीधा गुणाकार, असा करू नका सीधा. 5 चौक 20, किती आलं? 5 चौक 20. इकडं 8 आणि 3, बरोबर का? 8 आणि 3, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24. दोघांना भाग जात असेल तर देऊन टाका. दोघांना कशाने भाग जाईल? कशाने भाग जाईल? 4 आहे, 4 पंचे 20, 4 6 24, किती आलं? 5 6. किती आलं? 5 6. आता हे जे गुणोत्तर आले तुमचं दोघांचं, वेग आणि वेळचं, तर यांची करा बेरीज. किती करा बेरीज? किती येईल? 5 आणि 6 11. किती आलं? 5 आणि 6 11. आता ए आणि बी ची लांबी दिली एकत्र तुम्हाला 660, बरोबर का? आणि वेग आणि वेळचे गुणोत्तर आले तुमचं टोटल 11, म्हणजे इथं भागीला घेऊया हा 11 आणलं. चला भाग घेऊया, 11 1 11, 11 6 66, 0 0, किती आलं? 60. तुम्हाला विचारलंय ए गाडी आणि बी गाडीचं काय अंतरमधील फरक किती, तर करायचं काय, जे तुमचं 5 6 गुणोत्तर आले त्या दोघांना हे गुणून टाकायचंय वेगळं. तर इथं 5 ने गुणा, 60ला परत कशाने गुणलं जाईल? 6 ने. 5 6 30 आणि हा 0 म्हणजे 300. इथं 6 6 36 आणि हा 0. ओके, म्हणजे पहिली गाडीची लांबी किती आहे? 300. दुसरी गाडीची लांबी किती आहे? 360. दोघांची जर बेरीज केली आपण तर बरोबर 660 भेटते. आणि तुम्हाला तसं विचारलं काय की दोन ट्रेनच्या लांबीतील फरक, मग मला सांगा पहिली ट्रेनची लांबी 300, दुसरी ट्रेनची लांबी 360, तर दोघांच्या फरक किती येणार आहे? 60. म्हणजे सिंपल मध्ये म्हणता येईल आपल्याला की दोघे ट्रेन मधील किती मीटरचा फरक आहे? 60 मीटरचा फरक आहे. ऑप्शन नंबर 2 याचं बरोबर उत्तर असणार आहे. हा प्रश्न भंडारा पोलीस 2024 ला विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर आज आपले 5 प्रश्न झालेले आहेत पूर्ण. ओके, उद्या भेटूया आपण, भाग 6वा घेऊन येतो. तर तोपर्यंत तुम्ही चांगला अभ्यास करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचवा. ओके, भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.